पिल्लं माणसाची असो नाही तर जनावरांची, आतरंगीच असतात नाही का? सरळ रस्त्यावरून चालायचं सोडून असा चढ चढायला बघत होती ही. आता यांना कोण सांगणार की तुम्ही लहान आहे, तुम्हाला एवढा मोठा चढ चढता नाही येणार, पण ऐकतीन ती लेकरं कसली नाही का? फिरायला गेलो होतो आणि शेळ्या मेंढ्यांचा कळप दिसला. मग साईदादाला इतका आनंद झाला, शेळ्यांच्या मागच पळायला लागला. मेंढी पकडायला गेला पण मेंढी काही हाती लागली नाही. पण तरी त्याला एवढा आनंद झालेला होता, तो मेंढ्यांच्या मागं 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 फिरत होता. मला सुद्धा त्याला बघून इतका आनंद झाला, कारण बऱ्याच दिवसांनी आजूबाजूच्या गोष्टींकडं तो लक्ष देत होता. तसा एरवी तो आजूबाजूच्या गोष्टींकडं अजिबात लक्ष देत नाही, कारण जगाशी काही संबंधच नसतो त्याचा. ऑटिस्टिक आहे ना तो. पण आज काय कुठून दिवस उगवला होता काय माहिती. आणि ह्या शेळ्यांचा व्हिडिओ काढत होते तेव्हा शेळ्यावाले दादा मला म्हटले का लय भारी कॅमेरा आहे तुमचा, किती भारी व्हिडिओ निघतोय. कसे म्हणाले तुम्हाला ऐकवते, ऐका.
रात्री.
बघा ना काय काय भारी दिसतो अहो तुमचा.
हा, हे काय बघा ना, शेळ्या घेते, शेळ्यांचा व्हिडिओ.
आहे का बघा घर बीर आहे का? अहो एकदम भारी शोध लय लागले भारी.
हा, शोध लई लागले भारी.
दादांचं म्हणणं होतं शोध लय लागले भारी. शोध जरी भारी भारी लागले असले तरी आनंदाचा शोध अजून लागलाच नाही, कारण प्रत्येकाचा आनंद वेगळ्या गोष्टीत. आता साईदादाचा आनंद सध्या तरी शेळ्यांमध्ये दिसत आहे आणि माझा आनंद साईदादाच्या आनंदात. शेळी पकडता पकडता सोनू दिदीने परत एकदा माघारी आणलं, पण परत साई शेळी पकडायला गेलाच. विचार चालू होता आता कशी शेळी पकडायची, काय करावं म्हणजे शेळी पकडता येईल. मग काहीच सुचेना म्हणून रस्त्यावर जाऊन उभा राहिला. आता आता त्याला वाटलं की शेळी पकडता येईल. शेळी पकडायला निघाला, पण एक ताईमध्ये आल्या. त्यांना वाटलं आता मलाच पकडतोय का काय.